तो मुलगा आजूबाजूला न बघता थेट कॉफीचा कप उचलतो आणि फेकून देतो. अचानक घडलेल्या या घटनेमुळे सगळेच चकित होतात. युवांशी जेव्हा समोर उभ्या असलेल्या व्यक्तीकडे पाहते तेव्हा ती हादरते. तिचे हातपाय थरथरायला लागतात. रुही त्या मुलाकडे संतापाने बघू लागते आणि ती युवांशीला मागे ओढायला जाते. तेवढ्यात तो मुलगा तिला थांबवतो आणि युवांशीकडे पाहत म्हणतो, मी सांगितलं होतं ना की कोणत्याही मुलाशी बोलायचं नाही. हे ऐकून युवांशी घाबरते. तेवढ्यात रुही रागाने त्या मुलाकडे बघत म्हणते, तू कोण आहेस रे आदेश देणारा? तू हिच्या भावाचा मित्र आहेस, भाऊ नाही. त्यामुळे मर्यादेत राहा. हे ऐकून तो मुलगा म्हणतो, बहुधा तू विसरलीस, माझी हिच्यासोबत एंगेजमेंट होणार आहे आणि मी तिचा होणारा नवरा आहे आणि मला पूर्ण अधिकार आहे हे सांगायचा. एंगेजमेंट हा शब्द ऐकता शिविन आणि शिखर आवाक होतात. त्यांना काहीच समजत नाही की काय चाललं आहे. रुही त्या मुलाला उत्तर देते, अजून एंगेजमेंट झालेली नाही आणि कधी होणारही नाही. फक्त बोलून काही होत नाही आणि जर तू युवांशीला त्रास दिला ना तर मी तुला बघून घेईन. आता तो मुलगा संतापाने भरून जातो आणि रुहीकडे रागाने पाहत म्हणतो, जर तू आता गप्प बसली नाहीस तर तुझी अशी वाट लावेल, तुझं तोंडसुद्धा चालणार नाही. हे ऐकून रुही काहीतरी बोलणारच असते, पण युवांशी तिला शांत करत म्हणते, माफ करा, आम्ही पुढे लक्षात ठेवू. एवढं सांगून ती रुहीचा हात धरून तिथून निघून जाते. जसं ती शिवींच्या जवळून जात असते, शिवीन तिचा हात पकडतो. युवांशी आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे पाहते. हे पाहून तो मुलगा पुन्हा रागाने उकळतो आणि शिवीन त्याच्या रागावर अजून तेल ओतल्यासारखं म्हणतो, बेबी कुठे चाललीस? आपण अजून काही खाल्लंसुद्धा नाही. बेबी शब्द ऐकून युवांशीसह सगळ्यांचे डोळे विस्फारले जातात. शिखर समजतो की शिवीन काहीतरी करायला निघालाय आणि त्याच्या चेहऱ्यावर हसू उमटतं. रुहीसुद्धा हे ऐकून आणि त्या मुलाचा चेहरा पाहून हसते. तो मुलगा संतापाने ओरडतो, कोण आहेस रे तू? हात सोड तिचा. पण शिवीन त्याचं ऐकत नाही. उलट तो युवांशीजवळ जातो. तिच्या केसांची बट मागे करत म्हणतो, मी सांगितलं होतं ना बेबी, कोणालाही घाबरायची गरज नाही. तुझा शिवीन तुझ्यासोबत आहे. युवांशीला माहीत असतं की शिवीन सगळं नाटक करत आहे, पण तरीही का कुणास ठाऊक त्याच्या शब्दांनी तिला शांत वाटतं. तिची भीती थोडी कमी होते. तेवढ्यात तो मुलगा येतो आणि युवांशीचा हात धरून शिवीनला म्हणतो, तिच्यापासून दूर राहा, ही माझी आहे. हे ऐकून शिवीन त्याचा हात झटकतो आणि म्हणतो, ही काही वस्तू नाहीये जी तुझी आहे. ही माझी गर्लफ्रेंड आहे, त्यामुळे दूर राहा, नाहीतर एक मिनिट लागणार नाही तुला इकडून फेकून द्यायला. तो मुलगाही मागे हटायला तयार नसतो. तो रागाने म्हणतो, ही माझी मंगेतर आहे. मग युवांशीकडे पाहत म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली मला धोका द्यायची? मी असताना तू दुसऱ्यासोबत मजा करतेस. माझ्यासमोर तर तू फारच साधीभोळी बनतेस आणि इथे दुसऱ्याच मुलासोबत फिरत आहेस. मला माहिती आहे तुझ्यासारख्या मुली नेहमी ढोंगच करतात. मला तुझ्यावर कधीच विश्वास ठेवायला नको होता आणि त्याच दिवशी आपली सुहागरात मनवायला.
तो पुढे काही बोलणार इतक्यात त्याच्या गालावर एक जोरदार चापट बसते. ही चापट दुसऱ्या कोणाची नसून खुद्द युवांशीची होती. तो मुलगा आपला गाल धरून रागाने युवांशीकडे बघू लागतो आणि तिच्यावर हात उगारणार इतक्यातच मध्ये शिवीन येतो आणि त्याच्या तोंडावर एक जबरदस्त मुक्का मारतो. तो मुक्का एवढा जोरात असतो की तो मुलगा थेट जाऊन टेबलावर आपटतो. आणि मग सुरू होते खरी झटापट. शिवीन, शिखर आणि रुही तिघेही लढाईत सामील होतात. रुहीलाही मार्शल आर्ट येत असल्यामुळे ते तिघं त्या मुलाला आणि त्याच्या गँगला भारी पडतात. जेव्हा सगळे त्यांच्या जागी लोळत पडतात तेव्हा शिवीन, शिखर आणि रुही त्यांना तसंच सोडून देतात. मग ते तिघं युवांशीकडे वळतात, पण ती तिथे नसते. ते तिघं आजूबाजूला बघायला लागतात, पण युवांशी कुठेच दिसत नाही. रुही कपाळावर हात ठेवून जोरात म्हणते, ओ शीट, आपण हे काय केलं? आणि ती पटकन कॅन्टीनच्या बाहेर धावत जाते. शिखर आणि शिवीन एकमेकांकडे बघतात आणि मग तेही तिच्या मागे धावतात. रुही जेव्हा पार्किंग एरियाकडे पोहोचते तेव्हा तिला युवांशी कारमध्ये बसलेली दिसते. शिवीन आणि शिखरही तिथे येतात. रुही युवांशीकडे जाते तर युवांशी तिला कारमध्ये बसण्याचा इशारा देते. रुहीला माहीत असतं तिला बसावं लागणारच, म्हणून ती पटकन मागे जाऊन बसते. रुही बसल्यानंतर ती शिखर आणि शिवीनकडे बघत म्हणते, तुम्ही दोघंही बसा. शिखर आणि शिवीन एकमेकांकडे बघतात. युवांशी पुन्हा रागाने ओरडते, बसा लवकर. युवांशीचा रागावलेला आवाज ऐकताच शिखर पटकन मागे जाऊन बसतो. आता उरतो शिवीन. शिखर मागे बसल्यानंतर शिवीन मागे बसण्यासाठी खिडकी उघडतो, पण पाहतो की तिथे शिखर आणि रुही आधीच बसलेले असतात. ते त्याला पुढे बसायचा इशारा करतात. शिवीन पुढे जाऊन बसतो आणि युवांशी गाडी जोरात सुरू करून पुढे घेऊन जाते. युवांशी गाडी ज्या वेगात चालवत होती ते पाहून तर असंच वाटत होतं की आज ती सर्वांना थेट देवाकडेच पोहोचवून मानेल. युवांशी सर्वांना घेऊन एका रेसलिंग क्लब समोर गाडी थांबवते. ती गाडी पार्क करते आणि सगळ्यांना गाडीतून बाहेर यायला सांगते. शिखर हलक्या आवाजात रुहीला विचारतो, हे काय चाललंय? रुही ही हलक्या आवाजात उत्तर देते, आपल्याला हलाल करण्याची तयारी आहे. हे ऐकताच शिखर भीतीने रुहीकडे पाहू लागतो. तो काहीतरी बोलणार एवढ्यात युवांशी म्हणते, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मी देते. ती त्यांना आत घेऊन जाते. आत फायटिंग चालू होती. जाडजूड पैलवान एकमेकांना असे मारत होते की जणू काही आज कोणालाही जिवंत सोडायचं नाही. युवांशी त्या तिघांकडे पाहत बोलायला सुरुवात करते, खूप आवड आहे ना तुम्हाला भांडायची? चला दाखवते खरी फायटिंग काय असते ते. आता तुम्ही इथे लढा. जेव्हा तुम्ही त्यांच्याशी लढाल ना तेव्हा अक्कल येईल. सारखे भांडणच करत असता. रुही आणि शिखर हे ऐकताच भीतीने मागे होतात. शिवीन तसाच शांत उभा असतो. चला, मान्य केले की या दोघांनाही काही माहीत नाही.
कोण होता तो, काय चाललं होतं तिथे? पण तुला तरी सगळं माहीत आहे ना रुही, तरी तू काही केलं नाहीस. आता लढ त्यांच्याशी, कारण ज्यांच्याशी तू पंगा घेतलाय ना तो रोज अशा गुंडांना पाठवणार आहे तुम्हाला मारण्यासाठी. तर प्रॅक्टिस सुरू करा आजपासूनच. हे ऐकताच शिखर हादरतो. असा कोण होता तो ज्याच्यामुळे आपल्याला ही फायटिंग करावी लागणार आहे? तेव्हाच रुही म्हणते, माहीत आहे मला सगळं, त्याच्याबद्दलही आणि तुझ्याबद्दलही. जर अशा लोकांशी रोज लढावं लागेल तर मी तयार आहे, पण आता नाही सहन करणार. आधी तुझं ऐकलं पण आता नाही. तूच म्हणतेस ना की कोणत्याही संकटाला घाबरू नये, मग स्वतःच घाबरून बसलीस. युवांशी म्हणते, हेही बघितलं पाहिजे की नक्की संकट काय आहे. पण त्याआधी शिखरमध्येच त्या दोघींना थांबवत म्हणतो, कोणीतरी सांगेल का की नक्की काय चाललंय? आधी ते सांगा, नंतर लढूया. हे ऐकून रुही म्हणते, सांगते, त्या मुलाचं नाव रवी ठाकूर, विजयंत ठाकूरचा मुलगा. विजयंताचं नाव ऐकताच शिखर म्हणतो, तो पैलवान विजयंत, ज्याचा आपल्या एरियात मोठा रेसलिंग क्लब आहे आणि जो आपल्या पैलवानीच्या बळावर गैरकृत्य करतो, ड्रग डिलिंगमध्येही सामील आहे, पण पोलिसांना अजून काही पुरावा मिळाला नाही म्हणून तो पकडला गेलेला नाही. शिखरचं बोलणं ऐकून रुही म्हणते, हो तोच, आणि त्याचा नालायक मुलगा फक्त बापाच्या नावावर उड्या मारतो. शिखर म्हणतो, पण तो युवांशीला कसा ओळखतो? रुही उत्तर देते, युवांशीचा नालायक भाऊ त्याचा मित्र आहे. एकदा घरी आला होता आणि युवांशीला पाहून तिचं आणि त्याचं लग्न ठरवून टाकलं. युवांशीने नकार दिल्यावर धमकी देऊन तिला घाबरवलं आणि तेव्हापासून ही गप्प बसली आहे. तिच्या भावाला माहितीये तो रवी कसा आहे, तरीसुद्धा त्यानं तिचं लग्न तिच्याशी ठरवलं. भाऊ म्हणावा तर तो मावशीचा मुलगा आहे आणि ही वेडी मावशीसाठी सगळं मान्य करते. तेवढ्यात रुही काही बोलणार होती पण युवांशी तिच्याकडे रागाने बघते. रुही गप्प होते. युवांशी म्हणते, असं वाटतं की तुझं तोंड आज जरा जास्तच चालतंय. रुही तोंड वाकडं करत म्हणते, आता हे दोघंही संकटात आहेत तर त्यांनाही माहीत असायला हवं ना. युवांशी म्हणते, तर मी जात होते ना तिथून शांतपणे, कुणी सांगितलं होतं मला थांबवायला? तेव्हा तर हिरो बनायचं होतं, बेबी बेबी करत आपली हिरोगिरी दाखवायची होती. हे सगळं युवांशी शिवीनकडे पाहत बोलत होती. बाकीचे सगळे तिरक्या नजरेने शिवीनकडे पाहत होते, जो त्या क्षणी रागानं युवांशीकडेच बघत होता. शिवीन युवांशीकडे सरसावतो आणि तिच्याजवळ येऊन म्हणतो, जर तुझं हे तोंड आमच्याशिवाय इतरांसमोरही चालवलं असतं तर मला काही करायची गरजच पडली नसती. युवांशी त्याच्याकडे रागाने पाहू लागते, पण शिवीन तिला दुर्लक्ष करत पुढं पाहायला लागतो. मग तो पुन्हा तिच्याकडे बघतो आणि म्हणतो, जर मी या सगळ्यांना हरवलं तर तू माझ्यासोबत येऊन त्या रवीला धडा शिकवशील, पण जर मी हरलो तर मी स्वतः जाऊन त्याला सांगेन की मी जे काही म्हटलं ते सगळं खोटं होतं.
हे ऐकताच युवांशी ही रागात म्हणते, तू फक्त यापैकी एकालाही हरवून दाखव, मी लगेच तुझं सगळं ऐकायला तयार आहे. पण जर तू हरलास तर तुला तेच मान्य करावे लागेल जे मी सांगेन. शिविन म्हणतो, ओके डील. इतकं बोलून तो सरळ कुस्तीच्या रिंगकडे जातो. शिखर त्याला थांबवण्याचा प्रयत्न करतो, पण शिविन काही ऐकत नाही. तो सरळ तिथे जाऊन सर्वात भयंकर पैलवानाला ललकारतो. सामना सुरू होतो. सुरुवातीला तो पैलवान शिविनवर भारी पडतो. रुही हे बघून युवांशीकडे येते आणि म्हणते, वेडी आहेस का तू? तुझ्यासाठी त्यानं हे सगळं केलं, त्यालाच मरायला पाठवत आहेस का? पण युवांशी काहीच ऐकत नाही. पहिल्यांदा तो पहिलवान शिविनला जोरात मारत असतो. हे पाहून रुही युवांशीला म्हणते, पाहतेस ना किती मार खातोय बिचारा, थांबव त्याला. युवांशी शिविनकडे बघत म्हणते, मार खाईल तेव्हाच अक्कल येईल, पुढच्या वेळी कोणाशी पंगा घेणार नाही. रुही बघते की युवांशीवर काहीच परिणाम होत नाही आहे. मग ती शिखरकडे जाते आणि म्हणते, तू तरी थांबव त्याला. शिखर म्हणतो, टेन्शन नको घेऊ, तो शिविन आहे, त्याला हे सगळं अगदी छान हाताळता येतं, तू फक्त मजा घे. शिखरचं हे बोलणं संपताच अचानक सामना पलटतो. आता शिविन त्या पैलवानाला काहीही करू देत नाही. सामना आता शिविनच्या हातात असतो आणि तो लवकरच विजय मिळवतो. युवांशी हे बघून मनातल्या मनात खुश होते, तर रुही आश्चर्याने बघत राहते. हे पाहून शिखर म्हणतो, शिविनला लहानपणापासूनच फायटिंगचा खूप शौक आहे. त्यानं सगळ्या प्रकारच्या फायटिंग शिकल्यात. त्याने रेसलिंगमध्ये गोल्ड मेडलही मिळवलंय. हे ऐकून रुही शिखरकडे बघत म्हणते, हे आधीच सांगितलं असतं तर मीही मॅचचा आनंद घेतला असता ना. शिखर तिचं बोलणं ऐकून हसतो. तेवढ्यात शिविन सरळ युवांशीकडे येतो आणि म्हणतो, चलायचं का? आता युवांशीकडे काही पर्याय उरत नाही, म्हणून ती मन मारून म्हणते, ओके. मग सगळे पुढे जातात. युवांशी गाडीच्या ड्रायव्हिंग सीटवर बसणारच असते, तेवढ्यात शिविन तिला थांबवतो आणि म्हणतो, ड्राईव्ह मी करेन. आणि युवांशीचं काही ऐकायच्या आधीच तो ड्रायव्हिंग सीटवर बसतो आणि कार सुरू करतो. ती फक्त उभी राहून पाहत राहते. ती मागे बघते तर शिखर आणि रुही आधीच सीटवर बसलेले असतात. तिला नाईलाजाने शिविनच्या बाजूच्या सीटवर बसावं लागतं. शिविन कार चालवतो आणि सगळे ठाकूर विलामध्ये पोहोचतात. घरात शिरताच त्यांना विजयंत भेटतो. विजयंत शिविनला पाहून त्यांच्या जवळ येतो आणि म्हणतो, मिस्टर सिंघानिया, तुम्ही इथे? काही काम होतं का? सांगितलं असतं तर आम्हीच आलो असतो. हे बघून सगळे आश्चर्यचकित होऊन शिविन आणि विजयंतकडे पाहू लागतात. शिविन विजयंतला म्हणतो, मला फक्त तुझ्या मुलाशी काम आहे. विजयंत आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागतो. तेवढ्यात शिविन युवांशीचा हात धरतो आणि म्हणतो, त्याला सांग युवांशी मेहरा माझी गर्लफ्रेंड आहे, तिच्यापासून दूर राहा, नाहीतर परिणाम तुला माहीत आहेत आणि मलाही. इतकं बोलून तो निघून जातो.
बिचारी युवांशी पूर्णपणे हादरते. तिला सर्वात मोठा धक्का हा बसतो की शिविन सिंघानिया आहे हे तिला आजच कळतं. बाहेर आल्यानंतर ती आपला हात त्याच्या हातातून सोडवून विचारते, तू तू सिंघानिया आहेस? शिविन फक्त डोकं हलवून होकार देतो. हे ऐकून युवांशीला प्रचंड राग येतो. ती मनातच विचार करते, जर तो खरंच सिंघानिया आहे तर हे सगळं नाटक करण्याची काय गरज होती? सिंघानिया एंटरप्राइजेस हे सर्वात ताकदवान आणि मोठे बिझनेस साम्राज्य आहे. नव्याने कुणीही त्यांच्याशी पंगा घेत नाही. इव्हन ठाकूरसुद्धा नाही. सगळेच सिंघानियांना घाबरतात, कारण ते कोणालाही उद्ध्वस्त करू शकतात. युवांशी काही बोलणार होती इतक्यात तिच्या कानावर रवीचा आवाज येतो. तो बाहेरून आलेला असतो, पण युवांशीला पाहताच थांबतो आणि म्हणतो, मला माहीत होतं की तू नक्की परत येशील. माझी युवांशी मला कधीच सोडू शकत नाही. तिला आधीच राग आलेला असतो आणि आता रवीच्या बकवासामुळे ती थेट त्याच्यावर तावातावाने ओरडते, ए गाढवा, कुणाला म्हणालास माझी युवांशी? युवांशी काही वस्तू नाही जी पाहिली की आपली समजून चालायचं. आणि हो, पुढच्या वेळेस जर माझ्यासमोर येऊन वटवट केलीस तर मी तुला चिरडून कुत्र्यांना खायला घालीन. इतकं बोलून ती सरळ कारमध्ये बसते. हे सगळं पाहून शिविनच्या ओठावर स्माईल येते, पण तो ती लपवतो आणि ड्रायव्हिंग सीटवर जाऊन बसतो. रवी फक्त बघतच राहतो. हे काय झालं त्याला कळत नाही आणि वरून घरात गेल्यावर त्याला त्याच्या बापाकडून ओरडा भेटतो. शिविन गाडी चालवत असतो आणि मागे रुही आणि शिखर खुसफुस करत बसले असतात. आजच रुहीला कळालेलं असतं की शिखर रघुवंशी आहे आणि शिविन सिंघानिया. ती याबाबतीत सतत शिखरला प्रश्न विचारते. युवांशी जी अजूनही चिडलेली असते त्यांची खुसफुस ऐकून जोरात ओरडते, चुप्प बसा रे दोघंही. अजून एक शब्द ऐकू आला ना तर गाडीतून बाहेर फेकून देईन तुम्हाला. हे सगळं काय आहे? हे सगळे श्रीमंतच लोक माझ्या नशिबात लिहिले होते का? आधीच एक रुही होती, आता हे दोघं लफंगेही मिळालेत. ते तिघं आता जाऊन समजले, रघुवंशी दुसऱ्या नंबरवर आणि सिंग फॅमिली तिसऱ्या. ती हे सगळं मनात विचार करत असताना शिविनला तिच्या बोलण्यावर हसू येतं, कारण आज पहिल्यांदाच त्याला अशा मुलीची साथ लाभली होती. त्याच्या आयुष्यात अनेक गर्लफ्रेंड्स आल्या, पण कोणासाठीही त्याने इतकं केलं नव्हतं जितकं त्यानं एका दिवसात युवांशीसाठी केलं होतं. त्याने ठरवलं असतं तर फक्त ठाकूरला धमकी देऊन सगळं सावरू शकला असता, पण तरीही त्यानं युवांशीसाठी लढणं पसंत केलं. त्यानं तेच केलं जे त्याच्या मनानं सांगितलं, पण का केलं हे त्यालाच माहीत नव्हतं. शेवटी शिविन आणि शिखर रुही आणि युवांशीला ड्रॉप करून स्वतःच्या गाडीतून घरी निघतात. दुसऱ्या दिवशी क्लासमध्ये शिखर आणि शिविन दोघेही वारंवार दरवाजाकडे बघत असतात. त्यांची नजर एकमेकांशी भिडते तेव्हा दोघं हसत दुसरीकडे बघतात. थोड्याच वेळात त्यांची नजर पुन्हा दरवाजाजवळ अडकते. अडकणारच होती, कारण युवांशी आणि रुही अजून आलेल्या नव्हत्या. थोड्या वेळाने प्रतीक्षा संपते आणि त्यांची नजर युवांशी आणि रुहीवर जाते, जे क्लासमध्ये प्रवेश करतात.
रुहीची नजर जशी शिविन आणि शिखरवर पडते ती आनंदाने त्यांना हाय करते. प्रत्युत्तर ते दोघंही तिला हॅलो करतात. पण युवांशी त्यांना दुर्लक्षित करून पुढे जाऊन बसते. रुही आणि त्या दोघांना समजत नाही की हिला काय झालं. पण नंतर त्यांना कालच्या घटनेची आठवण होते आणि समजतं की युवांशी अजूनही कालच्या गोष्टींसाठी रागावलेली आहे. रुहीलाही मन मारून पुढेच बसावं लागतं, कारण तिला आता शिखर आणि शिविनची साथ आवडू लागली होती. शिविन युवांशीकडे पाहत शिखरला म्हणतो, तुला वाटत नाही का की या मुलीने मला thank you म्हणायला हवं होतं? शेवटी मीच तिला एका गुंडापासून वाचवलं आणि ही उलट आपल्यावरच राग काढते. शिखरही म्हणतो, हो ना, मीही तेच विचार करत होतो. आता तर सगळा प्रकार संपला आहे, मग अजून कसला राग आहे हिला? शिविनही त्याच्या बोलण्याला समर्थन देत म्हणतो, जर हिच्या जागी दुसरी कोणी असती ना तर लगेच आपलं हृदय काढून दिलं असतं मला. शिखर म्हणतो, ही मुलगी इतर मुलींपेक्षा वेगळी आहे, म्हणूनच तुझं पहिल्यांदा एखाद्या मुलीकडे इतकं लक्ष जातंय. नाहीतर तू तर प्ले बॉय आहेस. तुला मुली एक मिनिटही सांभाळता येत नाही. आणि प्ले बॉय तर तू तुझ्या बापामुळे झालास. शिविन हसून म्हणतो, यातच तर थ्रिल आहे. ते दोघं बोलत असताना क्लास सुरू होतो. क्लास संपल्यावर सगळे बाहेर जायला उठतात तेव्हा युवांशी उठून शिविन आणि शिखरकडे येते. शिविन ते पाहून आनंदी होतो आणि विचार करतो की आता युवांशी त्याला thank you म्हणणार. खरंच युवांशी त्याला येऊन thank you म्हणते, पण तिच्या खास स्टाईलमध्ये. Thank you काल मदत केल्याबद्दल. पुढे कधी माझी मदत लागली तर सांग. मला कुणाचं उपकार ठेवायला आवडत नाही. जे काल तू केलंस त्याच्याबद्दल जे सांगशील ते मी करायला तयार आहे. पण आजपासून शक्य तेवढं आमच्यापासून लांब राहा. असं म्हणून ती तिथून निघून जाते. ते तिघं तिच्याकडे पाहतच राहतात. शिखर रुहीकडे पाहून म्हणतो, हिला काय झालं? आज असं का वागत आहे? रुही सगळं समजते आणि म्हणते, कदाचित युवांशीच्या मावशीच्या नवऱ्यामुळेच असं झालं असेल. ते काहीतरी बोलले असतील. शिखर हैराणीने म्हणतो, मावशीचा नवरा? पण त्यांना काय प्रॉब्लेम आहे? रुही म्हणते, मी काल घरी गेले होते त्यामुळे काय झालं ते मला माहीत नाही. पण हे मात्र नक्की सांगू शकते की ह्यामागे हिच्या मावसाजींचाच हात आहे. तेवढ्यात शिविन तिचं बोलणं ऐकून तडक क्लासच्या बाहेर धाव घेतो आणि थोडं थोडं पुढे गेलेल्या युवांशीला अडवतो. शिविन थोडा रागाने म्हणतो, वा, खूपच छान. एकतर मी मदत केली आणि तू उलट thank you सुद्धा प्रेमाने न म्हणता अशी वागते जणू काही माझ्यावर उपकार केलंय. युवांशीला माहीत होतं की तिला असं वागायला नको होतं. पण तीही लाचार होती. ती म्हणते, सॉरी, पण आपण आजपासून कोणताही कॉन्टॅक्ट ठेवू शकत नाही. शिविन उत्तर देतो, मग माझं उपकार कसं फेडशील? युवांशी म्हणते, तू जे सांगशील ते करेन, पण मर्यादेत राहूनच. शिविन म्हणतो, ठीक आहे, मग माझा उपकार माझी गर्लफ्रेंड बनून फेड. हे ऐकताच युवांशी आश्चर्याने त्याच्याकडे पाहते. तोवर तिथे रुही आणि शिखरही पोचलेले असतात. हे ऐकून सगळे चकित होतात.
सगळ्यांच्या नजरा आपल्यावर असल्याचं लक्षात येताच शिविनला जाणवतं की त्याच्या तोंडून काय निघून गेलं आहे. त्यालाही कळत नाही की हे कसं घडलं. तो स्वतःला सावरत म्हणतो, माझा अर्थ होता की तू माझी फेक गर्लफ्रेंड बन. हे ऐकून सगळे थोडे नॉर्मल होतात. तेवढ्यात शिखर म्हणतो, तुझ्या इतक्या गर्लफ्रेंड आहेत, मग तुला फेक गर्लफ्रेंड कशाला लागते? शिविनला त्याचं बोलणं ऐकून खूप राग येतो. पण तो स्वतःला सावरत म्हणतो, म्हणूनच हवी आहे ना. इतक्या एक्स गर्लफ्रेंड आहेत की मलाच आठवत नाही किती. आणि तुलाही माहीत आहे, त्या सगळ्या माझ्या पैशांसाठी माझ्या मागे आहेत. आता मला कंटाळा आलाय रोज नव्या गर्लफ्रेंड बनवायचा. माझे वडीलही मला गृहीत धरू लागले आहेत. त्यांना माहीत आहे की मी हे सगळं का करतोय. म्हणून त्यांना दाखवायला मला कुणीतरी हवं आहे. आणि इतर कुठे रिस्क घेण्यापेक्षा युवांशीच मला मदत करू शकते. शिवाय त्यांच्या जासूसांनी मला रवीच्या समोर तिच्यासाठी भांडताना पाहिलंय, त्यामुळे त्यांना शंका आलीये. ती शंका आता मी खात्रीत बदलायचं ठरवलंय. शिखर म्हणतो, अच्छा, पण हे सगळं तू आधी का नाही सांगितलंस? शिविन मनातल्या मनात म्हणतो, मलाही आत्ताच कळलंय, मग तुला कसं सांगेन? मलाही माहीत नव्हतं की मी इतकी भारी स्टोरी बनवेन. तेवढ्यात शिखर विचारतो, काय विचार करतोयस, बोल ना. शिविन म्हणतो, काही नाही, आधी थोडा डाऊट होता युवांशीबद्दल. तिलाही उपकार फेडायचे आहेत आणि मला फेक गर्लफ्रेंड पाहिजे. दोन्ही गोष्टी एकत्र जमू शकतात. पण युवांशी अजूनही त्याच्याकडे काहीशी विचित्र नजरेने बघत असते. तिच्या चेहऱ्यावर गोंधळ स्पष्ट दिसत होता. शिविन म्हणतो, बसून बोलूया का? ते सगळे एका जागी जाऊन बसतात. शिविन त्यांना खरी गोष्ट सांगायला सुरुवात करतो. 2 वर्षांपूर्वी माझ्या वडिलांनी माझं मत न विचारता त्यांच्या मित्राच्या मुलीशी माझं लग्न ठरवलं. ते आता म्हणतात की मी तिच्याशी एंगेजमेंट करावी. पण मला ती मुलगी अजिबात आवडत नाही. म्हणून मी मुद्दाम रोज नवीन गर्लफ्रेंड बनवतो, जेणेकरून तिला वाटावं की मी तिच्या लायकीचा नाही आणि तीच मला नकार देईल. ही एकच आयडिया आहे माझ्याकडे लग्न टाळण्यासाठी. पण तरीही ती मुलगी माझ्या मागे लागलीये. तिला माझ्या इतक्या गर्लफ्रेंड असूनही काही फरक पडत नाही. म्हणून मी आता ठरवलंय की युवांशी तू माझी फेक गर्लफ्रेंड बन. माझ्या वडिलांनी मला 3 महिने दिले आहेत. जर मी कुठलीतरी अशी मुलगी शोधली जिनं माझ्याशी प्रेम केलं, पैशावर नाही, तर ते हे ठरवलेलं लग्न थांबवतील आणि जिचं नाव मी सांगेन तिच्याशी माझं लग्न लावतील. आणि हे 3 महिने आता संपायला आलेत. प्लीज माझी मदत कर. माझ्याकडे दुसरा काही ऑप्शन नाहीये. ही गोष्ट त्यानं इतक्या भावूकपणे सांगितली की कुणालाही त्याची कीव येईल. शिविन आशेने युवांशीकडे पाहत असतो. तो तिला म्हणतो, पाहिजे तर तू विचार करायला वेळ घे आणि मला उद्यापर्यंतच तुझं मत सांग.
पण ती काहीच बोलत नाही. रुहीसोबत ती तिच्या घरी निघून जाते. शिवीन तिथेच बसून आपल्या मोबाईलमध्ये युवांशीचा फोटो पाहत असतो. तेवढ्यात शिखर मागून येतो आणि मोठमोठ्याने टाळ्या वाजवतो. शिवीन शिखरकडे बघून म्हणतो, काय झालं? शिखर ओव्हर ॲक्टिंग करत म्हणतो, वा रे, मला तर माहीतच नव्हतं की तू इतका मोठा कलाकार आहेस. जर आधीच सांगितलं असतंस तर मी एखाद्या चित्रपटात तुझ्यासाठी रोल मिळवण्याचा प्रयत्न केला असता. पण काही नाही, अजून वेळ गेलेला नाही. तुझ्या बापाशी बोलतो, ते काहीतरी नक्कीच करतील. शिखरचं बोलणं ऐकून शिवीन फोन बंद करतो आणि म्हणतो, माझी कबरच खोदायची आहे ना, तर सरळ सांग ना, एवढा ड्रामेबाज का बनतोयस? शिखर त्याच्या खांद्यावर हात मारत म्हणतो, साल्या, तुला हे तेव्हा नाही आठवलं का जेव्हा तू तुझ्या बापाचं नाव घेऊन खोटं बोलत होतास आणि युवांशीनं फक्त एवढंच म्हटलं होतं की आपण कॉन्टॅक्ट ठेवायचा नाही. हे थोडे ना म्हटलं होतं की ती तुला कायमची सोडून देणार आहे. थोडं थांबला असतास, पण तुला थांबायचंच नाहीये. सगळ्या गोष्टींमध्ये घाई करतोस. आता जर तिला समजलं ना की तू सगळं खोटं बोलतोय तर तू संपलास आणि तुझ्यासोबत माझी पण वाट लागेल. माझं घर बसण्याआधीच उद्ध्वस्त होईल. युवांशी काही बोलेल की नाही माहीत नाही, पण तिची मैत्रीण, ती लढाऊ विमान आहे, ती आपली वाट लावेल. शिवीन लहान मुलासारखा चेहरा करत म्हणतो, सगळं खोटं नाही बोललो, थोडंफार खरं पण आहे. शिखर त्याच्या बोलण्यावर रागाने डोळे वटारून म्हणतो, तुझ्या बापामुळेच आजपर्यंत इतक्या साऱ्या गर्लफ्रेंड्स बनवल्या तू, त्याव्यतिरिक्त खरं काय आहे तेच सांग. शिवीन नाक चढवून म्हणतो, पण हेही तर खरंच आहे ना? शिखर त्याला थांबवत म्हणतो, बस बस राहू दे, मला सगळं माहिती आहे तुझं. तू रोज नव्या गर्लफ्रेंड बनवतोस फक्त तुझ्या बापाला दाखवण्यासाठी, जेणेकरून ते तुझ्याकडे लक्ष देतील. या मुलींच्यामुळेच तू सतत चर्चेत राहतोस. किमान याच कारणाने का होईना पण तुझा बाप तुला ओरडतो, रागवतो, पण एकदा तरी तुझ्यावर हक्क दाखवतो. शिवीनलाही राग येतो. तो शिखरला रागाने म्हणतो, मग काय करू मी? लहानपणापासूनच आजपर्यंत मी फक्त हेच विचार करत आलोय. माहीत नाही की मी काय पाप केलंय की माझे आई-बाबा दोघंही मला प्रेम करत नाहीत. माझी आई, तिला तिच्या किटी पार्टी आणि मैत्रिणींपुढे शो ऑफ करायचंय, माझी काळजी घ्यायचं काहीच नाही. तिच्यासाठी ते सगळं जास्त महत्त्वाचं आहे. आणि माझा बाप, त्यांना तर माहीतच नाही की आमची शेवटची भेट कधी झाली होती. वर्षातून एकदा येतात, चेहरा दाखवतात आणि निघून जातात. मी लहानपणापासून प्रेमासाठी आसुसलेलो आहे. जर ते प्रेमाने बोलू शकत नाही तर निदान रागवावं तरी. पण असं वाटतंय त्यांना माझ्याशी काहीच घेणंदेणं नाहीये. आजपर्यंत जेव्हा पप्पांशी बोलावंसं वाटतं तेव्हा आधी त्यांच्या असिस्टंटला फोन करावा लागतो आणि तेव्हा पण पप्पांचा मूड असेल तरच ते फोन घेतात, नाहीतर नाही.
हो, मी आज घाई केली, पण युवांशीने सांगितलं कॉन्टॅक्ट ठेवू नको. माझ्या डोक्यात पप्पांचं तेच वाक्य घोळत राहिलं. ते गेल्या वेळेसही हेच म्हणाले होते आणि त्यांना फोन करून आता एक वर्ष होत आलाय. माहीत नाही, युवांशीच्या तोंडून हे ऐकून असं वाटलं की मी तिला कायमची गमावून बसेन. मला हेही कळत नाही मी तिला खोटं का बोललो, का तिच्या मागे धावलो. फक्त एवढंच माहीत आहे की पप्पा आणि तुझ्यासारखं युवांशीही आता माझ्या आयुष्यात महत्त्वाची झालीय. माहीत नाही हे प्रेम आहे की काही वेगळं, पण जेव्हा मी तिला पहिल्यांदा पाहिलं होतं तेव्हाच काहीतरी वाटायला लागलं होतं. तिला वाटतं आपण पहिल्यांदा कॉलेजमध्ये भेटलो, पण मला माहीत आहे मी तिला त्याआधीही पाहिलेलं आहे. शिवीनच्या डोळ्यातून एक अश्रू खाली येतो, पण तो लगेच पुसून टाकतो. शिखरही भावूक होतो. तो तर त्याच्या प्रत्येक वेदनेचा साक्षी होता. त्याला माहीत आहे की शिवीनच्या मनात किती दुःख भरलेलं आहे. शिखर त्याच्या खांद्यावर हात ठेवतो आणि त्याला शांत करत म्हणतो, चिंता करू नकोस, एक दिवस तुझ्या बापाचं आणि युवांशीचं दोघांचं प्रेम तुला मिळेल. शिवीन त्याचं ऐकून त्याला मिठी मारतो. युवांशी काय निर्णय घेईल? ती शिवीनची फेक गर्लफ्रेंड बनायला तयार होईल का? पाहूया पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पुढचा भाग ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.